नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वीचा श्यामचे बंधुप्रेम हा पाठ पाहणार आहोत. श्यामचे बंधुप्रेम या पाठाचे लेखक साने गुरुजी आहेत. हा पाठ श्यामची आई या पुस्तकातून घेतलेला आहे. या पाठाच्या आपण पाठ समजून घेत असताना त्याबरोबर प्रश्नोत्तरांची चर्चासुद्धा करूया. यातून तुम्हाला नक्कीच परीक्षेसाठी व पाठ समजून घेण्यासाठी फायदा होईल. तरी व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला, या श्यामचे बंधुप्रेम. बंधुप्रेम म्हणजे काय? बंधू म्हणजे भाऊ, प्रेम म्हणजे माया, आपुलकी, जिव्हाळा. बंधुप्रेम म्हणजे काय? माया, आपुलकी, जिव्हाळा. तर मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोलीस शिकवायस गेलो. आता मी परत दापोलीस गेलो, मी म्हणजे कोण? तर श्याम. श्याम कुठे गेला? दापोलीला. कुठे शिकायला होता? दापोलीला. आणि शाळा सुरू झाली तसा पावसाळाही सुरू झाला. मे महिना संपला, जून महिन्यामध्ये काय सुरू होत असतो? पावसाळा हा ऋतू सुरू होत असतो. आता पावसाळा ऋतू सुरू झाला म्हणजे काय? तर जी तप्त जमीन आहे, तप्त म्हणजेच काय? उष्ण. तप्त म्हणजेच काय? उष्ण जमीन. या उष्ण जमिनीला मेघ शांत होऊ लागले. मेघ म्हणजे काय? समानार्थी शब्द लक्षात घ्या. मेघलाच आपण काय म्हणतो? जे पावसाच्या धारा आहेत, ढग आहेत, या ढगांपासून ज्या पावसाच्या धारा आपल्याला सुरू होतात, म्हणजेच पावसाळा सुरू होतो, त्यामुळं तप्त जे काय गरम उष्ण अशी जमीन थंड व्हायला सुरुवात होते. तापलेल्या जमिनीवर पाणी पडे व कसा सुंदर वास सुटे. ज्यावेळेस जमीन तापलेली असते तर त्या जमिनीवरती पाऊस पडला तर त्या मातीचा एक सुंदर सुगंध सुटतो. असा कोणत्याही फुलाला, फळाला किंवा एखाद्या तुम्ही जे परफ्यूम वापरतात त्यालासुद्धा असा सुंदर सुगंध नसतो, असा सुंदर सुगंध असतो. नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुंदर वास सुटत असतो आणि त्यालाच साने गुरुजी म्हणतात गंधवती पृथ्वी. जणू या गंधवती पृथ्वी या वचनाची, गंधवती म्हणजे सुवासिक अशी पृथ्वी आठवण येते. त्याबरोबर फुलाफळांमध्ये जो रस असतो, जो गंध असतो, तो एक प्रकारचा स्वाद असतो, तो पृथ्वीच्या पोटातला. म्हणजे जो गंध म्हणजे सुगंध जो आहे, त्यानंतर जी चव आहे, स्वाद, ती सगळं काही पृथ्वीच्या पोटातूनच जणू काही येत आहे. त्याबरोबरच मग आता हे पाठाच्या सुरुवातीला दिलेलं एक छोटीशी प्रास्ताविक आहे. आता खरी पाठाची सुरुवात होते. त्याचं बंधुप्रेम कुठं आहे ते आपल्याला यातून बघायचं आहे. ज्यावेळेस श्याम घरून दापोलीस येत होता त्यावेळेस त्याने एक निश्चय करून आला होता. तो म्हणतो, मी एक निश्चय करून आलो होतो, कारण सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ जो होता, श्यामचा जो लहान भाऊ आहे, त्याचं नाव पुरुषोत्तम आहे, ते पुढे येणारच आहे. तो नवीन सदरासाठी हट्ट धरून बसला होता. सदरा, सदरा म्हणजेच काय? आज आपण शर्ट म्हणतो.
आणि सदऱ्यासाठी हट्ट धरून बसल्यानंतर त्यावेळेस त्याची जी आई आहे, श्यामची जी आई आहे, पुरुषोत्तमची आई आहे, तिनं समजूत घातली आपल्या जो श्यामचा छोटा भाऊ होता त्याला समजूत काय घातली की तुझे अण्णा दादा मोठे होतील. बघा सुंदर वाक्य आहे, तुझे अण्णा दादा मोठे होतील, रोजगारीला लागतील आणि मग तुला 6 महिन्याने सदरा शिवतील. काय होतील? अण्णा दादा मोठे होतील, रोजगारीला लागतील आणि तुला 6 महिन्यांनी सदरा शिवतील, आता हट्ट धरू नको. अशा प्रकारे आईनं समजावलं. परीक्षेसाठी सुंदर प्रश्नाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मग श्याम म्हणतो, मित्रांनो, मित्रांनो म्हणजे आपल्याला म्हणतो, माझ्या लहानपणी कपड्यांचं फार बंड माजलं नव्हतं. कपड्यांचं बंड माजलं नव्हतं म्हणजे काय? खूप सारे कपडे नव्हते. आम्हाला कोट तर माहीतच नव्हता. कोट नावाचा जो प्रकार आहे तो त्यांना माहीतच नव्हता श्यामला. आणि त्याबरोबर कित्येकदा सदरा जो शर्ट आहे तो शर्ट त्यांना वर्षा 2 वर्षातून मिळायचा. आणि थंडीच्या दिवसामध्ये धोतर जे आहे, जे आपण बघतो आजोबा वापरतात, हे धोतर जे आहे ते धोतर चौघडी करायचं आणि गळ्याशी बांधून शाळेत जायचं. एवढी त्यांची परिस्थिती गरिबीची होती. आज आपल्याला थंडीचे दिवस म्हटलं तर वेगवेगळ्या प्रकारचे स्वेटर, त्यानंतर हातमोजे, पायाचे सॉक्स, असे वेगवेगळ्या वस्तू आपल्याला सहजासहजी अवेलेबल होतात. परंतु श्यामला ह्या गोष्टी नव्हत्या. श्याम म्हणतो मला मफलर नव्हतं, जॅकेट नव्हतं, गरम कोट नव्हता. अशा प्रकारची श्यामची परिस्थिती. परंतु त्याच्याही पुढे श्यामला सांगायचं आहे की धाकट्या भावाचा सदरा काय झाला होता? फाटला होता. मित्रांनो, त्या धाकट्या भावाचा सदरा काय झाला होता? फाटला होता. सदरा फाटल्यामुळं आईनं त्याला 2-3 गाबड्या लावल्या होत्या. गाबड्या, गाबड्या म्हणजेच काय रे, तर ठिगळ. आईने त्याला 2-3 गाबड्या लावल्या होत्या आणि आपल्या भावास नवीन कपडा शिवून न्यायचा. बघा भावावरचं प्रेम. आपल्या भावाला काही झालं तरी काय करायचं आहे, एखादा सदरा नवीन कपडा शिवून न्यायचा असं ठरवून तो कुठे आला होता? दापोलीला. मग पैसे कुठून आणायचे? तर श्याम म्हणतो माझे वडील जे आहे ते कोर्ट कचेरीच्या कामाला दापोलीला यायचे. आणि दापोलीला आल्यानंतर मग आता श्याम दापोलीला राहिला होता त्यावेळेस काय असं वसतिगृह म्हणजेच हॉस्टेल नव्हते, तर कोणाच्या तरी इथं राहायचं, नातेवाईक असतील काय तर त्यांच्याकडे राहायचं, त्यांच्याकडे काम करायचं आणि आपली उपजीविका करून शिक्षण घ्यायचं. तर मग आता मग हे कोर्ट कचेरीला वडील भेटायला आले, कोर्ट कचेरीच्या कामासाठी आले की श्यामला भेटायला जायचे आणि त्यावेळेस त्याला आणा 2 आणे खर्चायला द्यायचे. किती द्यायचे? आणा 2 आणे. आणा 2 आणे म्हणजे काय रे? तर जे चलन आहे, आज आपल्याला 1 रुपया चलन माहिती आहे, 5 रुपये माहिती आहे, 10 रुपये माहिती आहे, 50, 100, हे सगळं आपल्या करन्सी आहे.
पण त्यावेळेस करन्सीचा व्हॅल्यू कसा होता? तर 1 रुपया म्हणजे 16 पार्ट, 1 रुपयाचे 16 भाग म्हणजेच 16 आण्याचा 1 रुपया व्हायचा. तर त्याला खाऊसाठी किती मिळायचा? 1 रुपयाचा 16वा भाग. तुमच्या लक्षात आला असेल, 1 रुपयाचा 16वा भाग म्हणजे 1 आणा. मग अशा प्रकारचे ते 1 आणा 2 आणा त्याला काय करायचे? खाऊसाठी द्यायचे. मग श्यामने ठरवलं की आता पैसे आपण या मार्फतच पैसे आपण साठवू शकतो, कारण आता तो काही कुठं कामाला जात नव्हता आणि पैशाचा एकही पैसा खर्च न करण्याचं ठरवलं. आणि ज्येष्ठामध्ये आमची शाळा सुरू झाली होती. ज्येष्ठ महिना मराठी महिना आहे, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ. ज्येष्ठ महिना म्हणजे साधारणतः जून महिना. आणि गणेश चतुर्थीला 3 महिने होते. गणेश चतुर्थीला 3 महिने म्हणजेच काय, तर ज्येष्ठ महिन्यानंतर आषाढ, श्रावण आणि भाद्रपद. भाद्रपदमध्ये गणपती बसतात. गणपती आपण काय करतो, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करत असतो. मग ह्या 3 महिन्यामध्ये वडिलांचे जेवढे कोर्ट कचेरीच्या कामासाठी येत असतील तेव्हा आणा दोन आणे, आणा दोन आणे असे जेव्हा जेव्हा यायचे, मग ते पैसे साठवायचे. साधारणतः त्याने अंदाज घेतला तर आपल्याकडे किती पैसे साचू शकतील, तर आपल्याकडं साधारणतः 1 रुपया साचेल, रुपयाभर काय होईल, जमेल. मग गणेश चतुर्थीला आपल्या धाकट्या भावाला आपण काय करू, कोट किंवा सदरा शिवून न्यायचा, असं त्यांनी मनामध्ये निश्चित केलं. ध्येयावर डोळे होते. आता ध्येय काय होतं त्याचं, तर आपल्या भावाला कोट किंवा सदरा शिवून न्यायचा. आणि रोज पैसे मोजत होता. आणि गणेश चतुर्थी पण जवळ येत चालली होती. दिवस कोणासाठी थांबत नाहीत, तसं रोज गणेश चतुर्थी जवळ येत होती. आणि त्याच्याजवळ 1 रुपया आणि 2 आणे जमले. किती जमले? 1 रुपया आणि 2 आणे. आपल्या गावातील लोक, आपल्या गावातील जे माणसं आहेत, गावातील मुलांना त्यांचे आईवडील कपडे घेतील, पण माझ्या भावाला कोण घेईल, तर माझ्या भावाला मी कोट शिवेल, माझ्या भावाला मी कोट शिवून नेईल. बघा, हे आपल्या भावाचं भावावर असलेलं प्रेम. मग श्याम शिंप्याकडे गेला. शिंप्याकडे गेल्यानंतर आता तिथं त्यावेळेस काय, आता जसे कपडे रेडीमेड मिळतात, गेलं दुकानमध्ये लगेच शर्ट घ्या, पॅन्ट घ्या, काय जे असेल ते घ्यायचं. परंतु त्यावेळेस कसं होतं, कपडा शिवून घ्यावा लागायचा, डायरेक्ट कपडे शिवलेले असत नसत. मग त्याच्या वयाचा एक मुलगा काय केला, बरोबर घेतला, त्याच्या अंगाचा कोट शिवायचा, मग माप दिलं, मग त्यासाठी कापड घ्यायचं. तर मग काय घेतलं, तर 2 वार कापड घेतलं आणि अर्धा वार अस्तर घेतलं. 2 वार कापड आणि अर्धा वार अस्तर यामध्ये कोट तयार झाला. जवळच्या पैशामध्ये सगळे खर्च त्याचा भागला आणि तो कोट हातात घेतल्यानंतर त्याचे डोळे काय झाले, ते श्यामचे अश्रूंनी न्हाले. डोळे अश्रूंनी न्हाले म्हणजे काय, तर त्याने जी केलेला निश्चय होता तो काय झाला, पूर्ण झाला. त्याला गहिवरून आलं, त्याचे डोळे भरून आले.
अशा प्रकारे मग आता घरी जायला निघाला. आता घरी जायला निघाला म्हटल्यानंतर काय, ते पावसाळ्याचे दिवस आणि आपल्याला माहिती आहे पावसाळ्याच्या दिवसामध्ये मग आता जो श्याम ज्यांच्याकडे राहिला होता त्यांनी सांगितलं, पावसा पाण्याचा तू जाऊ नकोस, कारण काय झालेलं असेल, पिसईचा जो पर्याय आहे आणि सोंडेकरचा पर्याय यांना उतार नसेल. उतार नसेल म्हणजे हे दुथडी भरून वाहत असतील. मग तू आमचं ऐक, जाऊ नको. परंतु श्यामनं कुणाचंही ऐकलं नाही, कारण श्याम म्हणतो माझ्या हृदयामध्ये काय आलं होतं, प्रेमपूर आला होता. हृदयात काय आला होता, प्रेमपूर येणे. हृदयात प्रेमपूर येणे म्हणजेच काय रे, तर हृदयात प्रेमपूर येणे म्हणजे खूप आनंद झालेला होता, कधी एकदा आपल्या भावाला तो कोट देईल. मग मी नदी नाल्यांस थोडी भीक घालणार. नदीत कोट, मग तो नवीन कोट त्याने काय केला, बांधला गाठोड्यामध्ये. <coughs> आज जसं आपल्याकडे बॅग असते, सॅक असते, आपल्याला जर कुठं प्रवास करायचा असेल तर आपलं सगळ्या गोष्टी आपण अप टू डेट करतो. तर श्याम म्हणतो एका गाठोड्यामध्ये त्याने कोट घेतला आणि मला जर पंख असते तर मी काय झालं असतं, एकदम उडूनच गेलो असतो. चालण्याचे श्रम वाटत नव्हते, श्रम न वाटणे, कष्ट न वाटणे. सुख स्वप्नांमध्ये दंग होता. सुख स्वप्नांमध्ये दंग असणे, दंग असणे वाक्प्रचार आहे, लक्षात घ्या. दंग म्हणजेच काय, मग्न असणे, गुंग असणे. अशा प्रकारे तो सुख स्वप्नांमध्ये दंग होता आणि आईला किती आनंद होईल या कल्पनेमध्ये होता. कारण आईनं काय सांगितलेलं होतं आपण मागच्या पानावरती बघितलं, अण्णादादा मोठे होतील, रोजगारीला लागतील, 6 महिन्यांनी सदरा शिवतील. मग आज ते स्वप्न तर पूर्ण झालेलं होतं. सुख स्वप्न जे होतं, त्याने जो केलेला निश्चय होता तो काय झाला होता, पूर्ण झालेला होता. मग आता घरी जात असताना त्याच्या घाईने घरी जात असताना त्याच्या पायाजवळून एक नानेटी नावाचा जो हिरव्या रंगाचा साप असतो तो त्याच्या पायाजवळून उडी मारत, तो उड्या मारत असतो, त्याच्या पायाजवळून उडी मारून गेला. मग त्याला भीती वाटली, कारण मागे कोणी नाही, पुढे कोणी नाही, एकटा आहे. मग जपून चालू लागला. तर पिसाईचा पर्या जो आहे तो दुथडी भरून वाहत होता. पर्या म्हणजेच एक नाला. कोकण भागामध्ये हे नाल्यांना उतार खूप असतो. उतार म्हणजे तीव्र गतीने वाहणारे वारे असतात, ओढे, नाले, नद्या. तर मग हा पिसाईचा पर्या जो होता, नाला जो होता, तो फार वेगाने वाहणारा आणि दुथडी, दुथडी म्हणजे काठोकाठ भरलेला होता आणि त्याच्या पाण्याला ओढ फार, ओढ फार म्हणजे काय, तीव्रता, वेग फार होता. आणि त्याने काय केलं, आता मग सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला मनामध्ये मागे पुढे कोणी नसेल, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आपले परमेश्वररूपी आई आणि वडील यांचेच नाव आठवतात. मग आईचं नाव घेतलं, श्याम म्हणतो, आणि मी काय केलं, शिरला पाण्यामध्ये, हातात काठी घेतली आणि ती पुढं टेकवायची आणि तिथं अंदाज घ्यायचा आणि मग पुढं पाऊल टाकायचं. अशा प्रकारे तो ओढ्यामध्ये चाललेला आहे.
मग श्याम म्हणतो, मी वाहून जाण्याच्या बेतात होतो, वाहून जाण्याच्या बेतात होतो, परंतु कसाबसा बाहेर आलो. आता कसाबसा बाहेर आल्यानंतर पण मनामध्ये भीती जरी असली तरी आनंद त्यापेक्षा जास्त पटीनं होता. आणि त्यानुसार तो म्हणतो, मग आता मी माझ्या भावाला भेटायला जाणार आहे, तो मला कशाला बुडवील, तो जो ओढा आहे तो मला कशाला बुडवील, कारण तो पण काय करत आहे, तो त्या ओढ्याला, त्या नाल्याला सुद्धा काय होतं, तो सुद्धा कुणाला भेटायला चाललेला आहे, नदीला भेटायला चाललेला आहे. तो जसा त्याच्या नातेवाईकांना भेटायला चालला, म्हणजे ही कल्पना आहे. तसं मी पण प्रेमपूर भरून घेऊन चाललेलो आहे, हृदय भरून घेऊन जात आहे त्या ओढ्याप्रमाणे, नाल्याप्रमाणे. त्यामुळे मला हा काय बुडवणार नाही. रस्त्यातली खडी वर आली होती. रस्त्यातली खडी, आता पावसामुळे काय झालं होतं, रस्त्यातली खडी वर आली आणि ती सुयासारखी दगड पायांना खुपत होते. खुपणे, खुपणे म्हणजे काय, टोचणे. तर अशी पायाला टोचत होती, परंतु त्याच्याकडं म्हणजे त्याच्या पायामध्ये लक्षात घ्या, पायामध्ये साधी चप्पल नव्हती, शूज नव्हते, सँडल नव्हते, अनवाणी होता. पायाला खुपत होते म्हणजे काय होतं, त्याचे पाय अनवाणी होते, पायामध्ये कोणत्याही प्रकारचे काही साधन नव्हतं का त्यामुळे त्याचे पायांना वाचतील. पण त्याचं तिकडं लक्ष नव्हतं, कारण अंधार होण्यापूर्वी काय झालं पाहिजे, घरी पोहोचलेलं बरं, याची त्याची धडपड चालू होती. परंतु वाटेमध्ये अंधार पडला. अंधार पडल्यानंतर कडाड कडाड काय होत होता, आवाज गरजत होता, विजा चमकत होत्या, ढगांचा आवाज होत होता आणि खळखळ पाणी वाहत होतं. सुंदर वाक्य आहे बघा. तर तिथं श्याम म्हणतो, त्या पंचमहाभूतांच्या नातातून मी चाललो होतो. पंचमहाभूत, पंचमहाभूत म्हणजे काय? पंचमहाभूत या शब्दाचा अर्थ पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. हे जे पाच जे तत्व आहेत, या पाच तत्वांपासून मनुष्य प्राणी तयार होतो आणि या पाच तत्वामध्येच विलीन होतो. भूत याचा अर्थ अकराळ विक्राळ चेहरा, वाईट दिसणारा असं मनामध्ये आणायचं नाही. पंचमहाभूत म्हणजेच पाच तत्वांचं एकत्रीकरण. असो, शेवटी एकदाचा मग श्याम घरी पोहोचला. आता पाऊस चालू होता, म्हणजे त्यामुळे काय झालं, तो ओला चिंब झाला होता. ओला चिंब झालेला होता, परंतु त्याने अंगणामधूनच आपल्या आईला हाक मारली आणि हवेमध्ये फार गारठा होता. गारठा म्हणजेच काय, गारवा, थंडवा. आणि वडील काय करत होते, सायंकाळी संध्या करत होते. सायंकाळी संध्या करणे, संध्या करणे म्हणजे सायंकाळची पूजा करणे. मग आईने काय केलं, शेगडीमध्ये निखारे शेकण्यासाठी दिले. शेगडी म्हणजे काय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. शेगडी म्हणजे काय, तर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपण चूल उचलून नेऊ शकतो. थोडक्यात आपल्या गॅसची जी शेगडी आहे ती तशीच त्या काळामध्ये चूल असायची. आजही काही ठिकाणी चूल वापरली जाते, परंतु ही चूल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी उचलून नेता येते. ती एक प्रकारे लोखंडी बनवली असते, त्याला शेगडी म्हणतात.
तर मग निखारे, निखारे म्हणजेच काय, पेटते जे कोळसे आहेत ते आईनं शेकायला दिले. आता लहान भाऊ ते आले, लगेच ते पण आवाज द्यायला लागले, आनंद झाला. आपला मोठा भाऊ धाकटा भाऊ आला, तर थोरला भाऊ आला, तर अण्णा आला, आई अण्णा. एकदम धाकट्या भावाने काय केलं, दार उघडलं. दोघेही काय झाले, एकमेकांना दोघं लहान भाऊ जे आहेत श्यामचे ते भेटले. मग आईची काळजीपोटी आई म्हणते, इतक्या पावसातून श्याम तू कशाला आलास, सारा भिजलास ना? आई विचारू लागली. मग लगेच वडिलांनी पण विचारलं, सोंडे घरच्या पाऱ्याला पाणी नव्हतं का रे? सोंडे घरचा पाऱ्या बघा. तर श्याम म्हणतो हो, परंतु आलो मी कसा तरी. मग श्यामचे वडील म्हणतात, अरे त्या दिवशी एक बाई वाहून गेली हो त्यातून, मी ऐकलं. मग आई म्हणते, बरं असं कर, ते कपडे काढ आणि काय कर, कढत पाण्याने आंघोळ कर. कढत पाणी, कढत पाणी म्हणजेच काय, तर गरम पाणी. मग श्याम आंघोळीला गेला. आता आंघोळीला गेल्यानंतर त्याच्या धाकट्या भावाने ते लहानसं गाठोडं सोडलं. कारण आपण बघा, आई मार्केटमध्ये गेली तर आईला काही सांगायचं जरी विसरलं तरी आई मार्केटमधून भाजीपाला किंवा आणखी काही वस्तू आणायला गेली, ते आपण पुढे पळत जातो आणि ती पिशवी घेतो आणि पिशवीमध्ये काय उचकतो रे, काय आपण तपासतो, आपल्याला काही खाऊ आणलेला आहे का? तसंच ही लहान मुलांची काय असते, सवय असते. तशीच त्या श्यामच्या जे धाकटे भाऊ आहेत त्यांना ही सवय होती. मग त्यांनी बघितलं तर श्याम म्हणतो, मी माझ्या भावंडांना काय आणणार, कोणता खाऊ आणणार, कोणतं खेळणं आणणार, कोणतं रंगीत चित्रांचं पुस्तक आणणार, कारण मी गरीब होतो. परंतु माझ्या भावांना त्या गाठोड्यामध्ये काहीतरी सापडलं. त्यामध्ये काय सापडलं होतं रे, तर त्यामध्ये कोट सापडला होता, नवीन कोट. श्याम म्हणतो तो कोट नव्हता, ते हृदय होतं, ते प्रेम होतं, ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती. फलद्रूप म्हणजे यशस्वी झालेली, अशा प्रकारची ही फलद्रूप झालेली शिकवण होती. मग आईने विचारला, सॉरी, जो धाकटा भाऊ आहे तो श्याम ज्यावेळेस आंघोळ करून आला तर पळत पळत गेला आणि आपल्या श्यामला विचारलं भावाला, अण्णा हा लहानसा कोट कोणाचा, हा नवीन कोट मग कोणाला आणला? धाकटा भाऊ कोट घेऊन माझ्याजवळ येऊन विचारू लागला, परंतु ते सरप्राईज द्यायचं आहे, you know surprise. मग श्याम म्हणतो, मग सांगतो तुला, घरात घेऊन जा. मग आई लहान भाऊ लगेच आपला धाकटा भाऊ आईकडे गेला, आई हा बघ कोट अण्णाच्या अंगाला तर नाही पण मला आणलाय का गं आई? धाकटा भाऊ आईला विचारू लागला.
तर आई म्हणाली, श्यामला आईने कोरडं धोतर दिलं आणि शेकायला श्याम चुलीजवळ बसला. आई म्हणाली, श्याम हा कोट कोणाचा? मोरू जोशांकडे द्यायचा का रे? त्यांच्या जवळचे पासचे असतील कोणी. वडील म्हणाले, कापातल्या मुख्यांकडे पाठवायचा आहे का? वडील म्हणतात. तर श्याम म्हणतो, नाही, हा मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणला. मग वडिलांनी परत प्रश्न विचारले, प्रश्न महत्त्वाचे आहे, पैसे रे कोठले, कोणाचे कर्ज काढलेस का, फीचे दवडलेस का? वडिलांनी असा प्रश्न विचारला. मग आई पण विचारते, कोणाच्या पैशांना तर हात लावला नाही ना, म्हणजे कोणाचे पैसे चोरले वगैरे तर नाही ना? मग श्याम म्हणतो, आई मी कर्जही काढलं नाही, चोरलेले नाही आणि फीचेही सुद्धा खर्च केलेले नाहीत. बघा किती विचार आहेत त्याचे. आपल्याला माहिती आहे त्याने कशा प्रकारे ते पैसे साचवलेले आहे. मग श्यामचे वडील म्हणते, मग काय उधार शिवून आणला का, उधार शिवून आणला का? मग श्याम म्हणतो, भाऊ, वडिलांना तो काय म्हणतो, भाऊ तुम्ही मला खाऊसाठी आणा दोन आणे देत असा, ते मी जमवले आणि गेल्या 2-3 महिन्याचे सारे जमवून त्यातून हा कोट शिवून आणला. आई म्हणत असायची, तुझे अण्णादादा मोठे होतील, रोजगारी करतील आणि 6 महिन्यांनी तुला सदरा शिवतील, परंतु मग मी हा तुम्ही दिलेल्या पैशांमधून कोट शिवून आणला. मग श्याम प्रेमाने आपल्या धाकट्या भावाला पुरुषोत्तम म्हणतो, बघ तुला येतो का हा कोट? आणि पुरुषोत्तम तर काय होता, आनंदीच होता. तो म्हणतो, अण्णा हा भाग छान येतो आणि आतलाही खिसा आहे, माझी पेन्सिलही हरवणार नाही. काय प्रेम आहे आपल्या भावाचं भावावरती. बघा सुंदर असं चित्रामधून दिसतंय. आणि पुरुषोत्तम आईला दाखवायला लागला. आणि ही सगळी हकीकत ज्यावेळेस ऐकली त्यावेळेस आईला काय आलं, गहिवरून आलं, तिचे डोळे भरून आले. गहिवरून येणे म्हणजे डोळे भरून येणे. मग आई त्याला श्यामला किती सुंदर म्हणते, श्याम तू वयाने मोठा नाहीस, पैशाने मोठा नाहीस, शिकून मोठा नाहीस, परंतु मनाने मोठा आजच झालास हो. म्हणजे वयाने मोठं होणं गरजेचं नाही, पैशाने मोठं होणं गरजेचं नाही, शिकून मोठं होणं गरजेचं नाही, पण मन मोठं असलं पाहिजे, देण्याची वृत्ती असली पाहिजे. यामधून आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट शिकता येते. आणि तुमचं भावाभावांवरचं प्रेम हे असंच राहू द्या, त्या प्रेमाला कोणाची दृष्ट लागायला नको, त्या प्रेमाला कोणाची नजर लागायला नको. दृष्ट लागणे म्हणजेच काय, नजर लागणे. <coughs> मग वडिलांनी काय केलं, श्यामच्या पाठीवरून हात फिरवला. त्या बोलले, ते काहीही बोलले नाही, परंतु वडिलांचं प्रेम हे कसं असतं, अदृश्य स्वरूपाचं असतं, परंतु जगाच्या पाठीवर असं प्रेम आपल्याला कधीही मिळत नाही. म्हणून आईवडिलांवर खूप प्रेम करा. त्या हात पाठीवरने फिरवण्यामध्ये सगळ्या साऱ्या स्मृती होत्या. स्मृती म्हणजेच आठवणी. अशा प्रकारे आपण हा सुंदर असा हा जो पाठ आहे तो बघितलेला आहे. सर्वांनी व्यवस्थित समजून घ्यायचा आहे आणि त्याचे प्रश्नोत्तरांना आपल्याला यातून प्राप्त होतील. ज्यांना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.